मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील हिंगणी ढोकमोडा येथे विद्युत खांबावरील वीज दुरुस्तीचं काम करताना वायरमनचा हलगर्जीपणानं एका खासगी कामगाराला विद्युत वाहिनीचा जोराचा शॉक लागला. यात तो खांबावरून पडल्यानं गंभीर जखमी झालाय. नंदू गुलाब कुमरे, वयवर्ष 35, राहणार जयसिंग रोड, जिल्हा गडचिरोली असं या खासगी कामगाराचं नाव आहे. सध्या तो मृत्यूच्या दाढेत उभा असून साताऱ्यात उपचार घेतोय. यावर संबंधित वायरमनवर काय कारवाई होणार याकडे लक्ष लागून राहिले. याबाबतची सविस्तर माहिती अशी की नंदू कुमरे हा माण तालुक्यातील एका खासगी वीज ठेकेदाराकडे काम करतो. दरम्यान गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी या ठेकेदाराचे वीज दुरुस्तीचं काम हिंगणी ढोकमोडा हद्दीतील बाबरमाळा येथे वीज जोडणीचं काम सुरू होते. हे काम सुरू असल्यानं मुख्य वाहिनीचा डिओ काढला होता. या ठिकाणी डिओ काढल्यानं तिथे करचे नावाचा वायरमन उभा होता, परंतु काम पूर्ण होण्याआधीच तो करचे वायरमन तेथून निघून गेला होता. जोपर्यंत विद्युत वाहिनीचे जोडणीचं काम सुरू असतं त्यावेळी ज्या ठिकाणी डिओ काढलाय त्या ठिकाणी कर्मचारी अथवा वायरमन असणं गरजेचं होतं. करचे वायरमन तेथून निघून गेल्याबरोबर त्याचवेळी धुदेव येथील एका शेतकऱ्यानं स्वतःच डिओ बसवून विद्युत प्रवाह सुरू केला. यात वीज सुरू झाल्यानं नंदू कुमरेला विजेचा शॉक लागल्यानं तो खांबावरून खाली पडला. या घटनेत तो 25 ते 30% भाजला असून त्याच्या डोक्याला, पायाला आणि हाताला गंभीर मार लागलाय. नंदू कुमरे याच्यावर म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार केल्यानंतर त्याला सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. अधिक तपास महिला पोलीस कॉन्स्टेबल नीता पळे करत आहेत. दरम्यान नंदू कुमरे ज्या ठेकेदाराकडे काम करत होता त्याच्याकडून संबंधित युवकाला न्याय मिळणार का आणि वायरमनवर काय कारवाई होणार याकडे लक्ष लागलंय. महावितरणच्या माण तालुक्यातील कंत्राटी कामगारांना सुरक्षा साधने नसल्यानं त्यांची सुरक्षा रामभरोसे. विद्युत खांब आणि विद्युत तारा ओढण्याच्या कामात कामगारांना सुरक्षा साधने उपलब्ध नाहीत. माण तालुक्यात जुनाट धोकादायक तसेच नव्याने विद्युत पुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी ठेकेदारांच्या वतीने विद्युत खांब उभारणं तसेच वीज तारा ओढण्याचं काम केलं जातं. या कामाच्या वेळी कंत्राटी कामगारांना सुरक्षेच्या दृष्टीनं helmet, safety belt, earthing rod, hand gloves आणि बूट दिले जात नाही. अनेक कंत्राटी कामगार विद्युत खांब आणि विद्युत तारा ओढण्याच्या कामात सुमारे 30 ते 35 फूट उंचीच्या विद्युत खांबावर उभे राहून काम करताना अचानक तोल जाऊन कंत्राटी कामगार खाली पडून जखमी आणि मयत झाले आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.